Hi friends, good morning. कसे आहात सगळे? आपल्या या Blissful Life या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि पहा आपल्या घरी कोण पाहुणे आले.
चिनो बस इथं बस.
आणि सर्वांनी रात्रीच्या जेवणामध्ये फिशवरती ताव मारला.
चल तू आणि मी जेवूया ये.
फिश फ्राय, कोळंबीचा रस्सा आणि सोलकढी.
हा ये पडदेशी.
आणि फिश बनवली की सोलकढी पाहिजेतच, मस्ट.
हाय फ्रेंड्स, ही आमची अशी गँग आलेली आहे. ही छोटी मुलगी. आता त्यांचा बाहेर जायचा प्लॅन सुरू आहे, म्हणजे मी पण असणार आहे त्यामध्ये.
तर पाहुणे कोण आले होते आमच्याकडे? माझी मोठी बहीण आली होती आणि तिची फॅमिली सर्व आली होती.
चिनो बाजूला हो.
पुण्यामध्ये तिच्या मोठ्या मुलगीची एक्झाम होती, तेव्हा तिच्या गावापासून पुणे खूप लांब पडतं, त्याच्यामुळं ती साताऱ्यामध्ये आली होती, जेणेकरून इथून लवकर जाता येईल एक्झामला. या दिवशी तिची मोठी मुलगी, माझे मिस्टर आणि आमचे भाऊजी पुण्याला गेले होते. मग आम्ही प्लॅन केला थोडा शॉपिंगचा आणि म्हटलं साताऱ्यामध्ये फिरून येऊ. आणि आम्ही साताऱ्यामध्ये शॉपिंगसाठी आलो आणि हा आमचा पवई नाका सगळ्यात आवडता. आणि पवई नाकाला उतरून आम्ही राजवाड्याकडे जाणारी रिक्षा पकडली. तिथून पंधरा पंधरा रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि आमच्या इथून सुद्धा पंधरा रुपयेच तिकीट आहे प्रत्येकाला. आणि आम्ही तिकडे त्या रोडला जात आहे, कारण तिथे शॉपिंगसाठी सर्वांना माहिती असेलच तुम्हाला बेस्ट प्लेस कोणता आहे, आपली खनाळी. होय, आपण खनाळीमध्ये आता शॉपिंग करायची आहे. चला तर मग बघू आपण खनाळीमध्ये कोणकोणत्या वस्तू मिळतात आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी चांगल्या वस्तू भेटतात नेमक्या ठिकाणी. चला तर मग आपण खनाळीची सैर करू. चला माझ्यासोबत.
हो बँगल्स बघ किती छान आहे त्या बँगल्स म्हटलं.
शंभरला
प्लास्टिक आहे का ते?
सी प्लास्टिक नाही.
थांब थांब शुनो. शंभरला आठ पीस ना?
हो जी.
छान आहेत हे. मल्टी कलरचं पण छान आहे बघ. घेणारच का?
चलो,
चले.
गाड्या आल्यात हा बाजूला. आपलं प्रोडक्शन म्हणजे काय तुमचं?
ना स्वतः प्रोडक्ट
हे कास्तावाले का? कॉटनचे नाही आहेत का हो ह्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये शॉर्ट कॉटनचे येणार वन पीस मध्ये.
हा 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 हा
जस्ट न्यू आलेले दाखवते कॉटन मध्ये तुम्हाला एक पीस.
हे
अडीचशे रुपये.
सर आहे, हे यांचं हे आहे बताई प्रोडक्शन आहे.
येस.
हा, वेट वेट वेट.
ते कॉटन
अच्छा,
आणि मागं बेल्ट येईल, स्लीव जात आहे.
हा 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 हे कट नाही आहेत ना? विदाऊट कट, विदाऊट कट आहे.
हे वन पीस सारखं यूज.
हा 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 वन पीस सर. तीन एक वाला आहे का?
कलर आहे किती? अडीचशेच ना? अडीचशे.
छान आहे ना, घरात घालण्यासाठी छान आहे. आता गरमीला चांगला आहे बघ. हा पण कलर मस्त आहे बघ ब्लॅक मध्ये.
हा एक कलर आहे त्याच्यामध्ये, हा एक कलर येतोय.
हे दादा, या दादांचा स्टॉल मला यावेळेला नवीन दिसला, म्हणजे अगोदर नव्हते हे, पण आता खूप छान छान नाईट पॅन्ट्स म्हणजे घरी वापरण्यासाठीच्या पॅन्ट्स आणि शर्ट्स यांच्याकडे होत्या. हे मी पुण्याच्या तुळशीबागेमध्ये आणि मुंबईमध्ये दादरला खरेदी केली तेव्हा मी बघितल्या होत्या या पॅन्ट्स. आता साताऱ्यामध्ये पण भेटत आहेत, चांगली गोष्ट आहे. अशा जर घरात घालण्यासाठी तुम्हाला छान शर्ट्स आणि पॅन्ट्स पाहिजे असतील तर तुम्ही इथे जाऊ शकता. हे आहे गजानन मॅचिंग सेंटर. इथे सुद्धा अगदी कमी रेट्समध्ये छान छान सूट्स भेटतात, म्हणजे पूर्ण सेट असतात. इथे मी कायम बघते, गर्दी असते. छान प्रकारे टॉप्स, पूर्ण असे ड्रेस इथे अवेलेबल असतात अगदी रिझनेबल रेटमध्ये. साताऱ्यामध्ये जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर खनाळीशिवाय पर्यायच नाही, म्हणजे इथे शॉपिंगसाठी खनाळी खूप प्रसिद्ध आहे. इथे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अंगठ्या काका घेऊन बसलेले असतात. हे कायम यांचा स्टॉल असतो. अगदी वीस रुपये पासून अगदी दोनशे पर्यंत, अडीचशे पर्यंत यांच्याकडं अंगठ्या अवेलेबल असतात. मेटलमध्ये, खड्यामध्ये बऱ्यापैकी दोनशे पर्यंत असतात. छान असतात, डिझाईन वाईज खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन इथे भेटतात. आणि हा आमचा शॉपिंग प्रेमी छोटू, सगळं ह्याला पाहिजे असतं. तो कायम म्हणत असतो की सगळ्यांच्या हातात अंगठ्या आहेत, माझी कुठे आहे? आणि आज फायनली त्यांना हट्ट करून खरेदी केलीच अंगठी स्वतःसाठी. या पण काकांचा स्टॉल मी खूप वर्षापासून पाहते. यांचे दोन स्टॉल असतात. जीन्सवरचे टॉप, साधे टॉप छान भेटतात यांच्याकडे पण.
हे गारमेंटचं हे
एवढे मात्र नक्की की तुम्ही एकदा खनाळीमध्ये आला की तुमची वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे सगळ्या प्रकारची शॉपिंग इथं तुम्ही करू शकता.
लहान
इथे मोठे मोठे शॉपसुद्धा आहेत आणि स्टॉलसुद्धा आहेत, त्याच्यामुळे तुम्ही दोन्हींचा पण आनंद घेऊ शकता. चांगले कपडेही खरेदी करू शकता किंवा रोजचे थोडेसे, अ, कमी प्राईसमधले जर कपडे हवे असतील ते सुद्धा इथे भेटून जातात.
आहे तिथं.
मुलींसाठी, लहान बाळांसाठी, छोट्या मोठ्या मुलींसाठी, सर्वांसाठी, लेडीजसाठी एकंदरीत जे जे काही हवे आहे ते इथे भेटून जाते. हे कोपऱ्यावरचे स्टॉल इथे मी खूप वर्षापासून खरेदी करते, अगदी खूप वर्षापासून, लग्न झालं तेव्हापासून. सगळे माझे एडीचे कानातले इयरिंग्स वगैरे इथेच मी घेतलेले आहेत. तिथे त्याने अलाउड केलं नाही व्हिडिओसाठी, म्हणून त्या दादानी बंद करायला लावला, मी तिथे व्हिडिओ घेतला नाही. पण या कोपऱ्यावरील स्टॉलमध्ये खरोखरच खूप सुंदर चांगली ज्वेलरी तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही भे-, इथं भेट देऊ शकता, अवश्य भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल. इतर स्टॉलवरती पण तुम्हाला खूप छान छान व्हरायटी बघायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी भेटेल. पण मी कॉर्नरचा स्टॉल तुम्हाला का सजेस्ट केला, कारण तिथे खरोखरच छान ज्वेलरी भेटते आणि जे काही चांगलं आहे ते तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे, म्हणून मी म्हटलं तुम्ही अवश्य तिथे एकदा भेट द्या आणि ते तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्रीच आहे.
तिथे नमस्कार करा. चलो इकडे.
आणि या बाजारामध्ये असलेलेच हे पंचमुखी गणेशाचे मंदिर, सगळीकडे बाजार, माणसांची गर्दी, तो आवाज, कलकलाट, गोंधळ आणि ही मधीच अशी ही शांतता. या मंदिरामध्ये गेले की खूप शांत वाटते, म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे तो.
आहे की ओके.
सगळीकडं हे स्टॉल, बाजार, माणसांची गर्दी आणि मध्येच एकदम ते मंदिर दिसते तेव्हा खूप छान वाटते. आणि इथे तुम्हाला जर सोन्या चांदीची खरेदी करायची असेल तरीसुद्धा इथे भरपूर सराफाची दुकानं तुम्हाला बघायला भेटतील. मी सगळ्याच दुकानांची नावं घेत बसत नाही, पण जे इथं प्रसिद्ध आहे ते देवी ज्वेलर्स आणि चांदीसाठी प्रसिद्ध आहे ते आदेश्वर ज्वेलर्स. खूप छान व्हरायटी तुम्हाला भेटून जातील. माझी सहसा चांदीची सोन्याची खरेदी इथूनच असते.
ब्लॅक कलरचे.
व्हरायटीज खूप सुंदर असतात या ज्वेलर्समध्ये. आणि आपण आपल्या खनाळीतून छोट्याशा आळीतून बाहेर पडलो की सम्राट चौकातून वरती खाली अशी खूप सारी दुकाने तुम्हाला बघायला भेटतील. इथे सुद्धा छोटे मोठे स्टॉल असतात.
बॅग्सची दुकानं, सराफाची दुकानं, मसाल्याची दुकानं, बेडशीट, नंतर रांगोळ्या, हे असे आपले घरात घालायचे नाईट्स पॅन्ट, शर्ट, घरात घालायचे ड्रेसेस इथे सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. खण आळी आणि हा सम्राट चौक मधला हा पूर्ण हा रस्ता हा पूर्ण फुल शॉपनी भरलेला आहे. इथे सुद्धा तुमची छान खरेदी होईल. हे काय लांब नाहीये, खूप जवळ आहे हे, चालत चालत आपण येऊ शकतो. इथे सुद्धा भरपूर साऱ्या व्हरायटीचे तुम्हाला स्टॉल्स आणि जे काही आहे ते भेटून जाईल. चप्पलची दुकानं, रमेश शू मार्ट, मिलेनियम अशी जी मोठी मोठी दुकानं आहेत तिथे व्हरायटी आणि चांगलीच अशी टिकाऊ असे चप्पल्स तुम्हाला भेट भेटून जातील. त्यामुळे तिथेही तुम्ही खरेदी करू शकता जर तुम्हाला टिकाऊ असे चप्पल सँडल्स व्हरायटीमध्ये पाहिजे असतील तर. आणि मुलांच्या स्कूलचे शूजसुद्धा तिथे भेटतात. रमेश शू मार्ट, मिलेनियम, अजून म्हणजे ही एकाच साईडला सगळी चप्पलची दुकानं आहेत, खूप छान भेटतं तिथे. मिठाई, काही स्वीट्स पदार्थ खरेदी करायचे असतील तरीसुद्धा इथे भरपूर शॉप्स आहेत, मिठाईचे दुकानं आहेत. या एक शॉपमध्ये शिरीष हे खूप मोठे शॉप आहे, तर तुम्हाला प्रत्येक प्रकारची वस्तू भेटून जाईल. टोप्या, बॅग्स, हँडबॅग्स, किचन्स, ह्या लहान मुलांच्या अशा टोप्या, स्कूल बॅग्स, जे जे काही आहे ते ते इथं तुम्हाला भेटून जाईल.
मिळेल बघ तुला सगळं.
हे असे बास्केट, गिफ्ट देण्यासाठी आपल्याला ज्या वस्तू असतात त्या, तशी त्यांची व्हरायटी पण चांगली आहे आणि किंमतसुद्धा त्यांची चांगली आहे. कंपास बॉक्स, बॅगचे प्रकार इथं खूप तुम्हाला आढळतील.
हो रे,
स्कूल बॅग आणि ह्या आपल्या ह्या अशा लेडीज बॅग्स ज्या आपण वापरतो त्या, पण त्याची किंमत पण तशी आहे कारण त्याची क्वालिटीही तशीच असणार आहे.
इकडं पण छान आहेत बघ.
व्हरायटी मात्र भरपूर आहे.
तुझी ती बॅग इकडे चालते काय ग? हा देवी चौक, इथं देवी मोठी ह्याची बसते ह्या चौकात नवरात्रीत. इकडे चल, इकडं, हे इकडं क्रॉस कर, या इकडं. हे बघ शिनू, पक्षी आहेत इथं. हे बघ शिना, पक्षी आहेत. हे बघ किती पक्षी आहेत. ते बोर्ड आले, घेऊया.
आणि आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनवर येऊन पोचलो. आमचेच नाही, स सर्व महिला वर्गांचे हे आवडते डेस्टिनेशन असेल साड्यांचे शॉप.
पण या शॉपमध्ये सुद्धा फोटोज व्हिडिओज अलाउड नव्हते. म्हणजे तुम्ही फक्त कुणाला तरी साडी घ्यायची असेल तर व्हिडिओ कॉलवरून तुम्ही ती साडी दाखवू शकता, पण फोटो किंवा व्हिडिओ इथं अजिबात अलाउड नव्हते. पण तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघालच आम्ही काय शॉपिंग केली ती. त्यानंतर आम्ही गेलो चौपाटीकडे, तिथे थोडंसं खाण्याचा कार्यक्रम केला.
थांब रे थांब रे हा.
मग आम्ही निघालो.
थांब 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 थांब.
सुमारे साडेआठ वाजता घरी जायला निघालो. रात्रीचे साडेआठ वाजले होते. मुलांना खूप भूक लागली होती. मग म्हटलं चौपाटीकडे जाऊ आणि थोडंफार काहीतरी खाऊन मगच घरी जाऊ. मग तिथे पावभाजी फक्त आम्ही खाल्ली आणि पटदिशी घरी निघालो, कारण खूप वेळ झाला होता. आणि पवई नाकापर्यंत रिक्षा खूप भेटतात, पण पुढे जाण्यासाठी रिक्षा थोड्या आठ नंतर कमी असतात, त्याच्यामुळं आम्ही लगेच निघालो. राजवाड्यावरून तुम्हाला भरपूर रिक्षा भेटू शकतात आठ साडेआठ नंतर, पण पवई नाका आहे, पवई नाकाच्या जवळ जो रिक्षा स्टॉप आहे तिथून पुढे थोड्याशा रिक्षा साडेआठ नंतर कमी असतात, तेव्हा याची सर्वांनी काळजी घ्या. लवकर निघाले की आपण लवकर आपल्या घरी जाऊन पोचू शकतो, कारण रिक्षांचा प्रॉब्लेम आहे.
थांबा थांबा थांबा.
आठ नंतर आठ नंतर अगदी एखाद दुसरी रिक्षा तिथे उभारलेली असते, पण असते एक किंवा दोन रिक्षा असतात.
हे काय खाणार आहे?
हाय फ्रेंड्स, तुम्ही आता बघितलं की आपण आज खनाळी एक्सप्लोअर केली. म्हणजे मी नेमकी नेमकी दुकानं तुम्हाला सांगितली जिथं खूप सुंदर साहित्य मिळतं. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. साताऱ्यामध्ये जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे ते, कारण मी सुद्धा जेव्हा नवीन होते तेव्हा मी मला समजत नसायचे की नेमकी खरेदी कुठं करू, पण नंतर नंतर मला ते समजलं कुठं काय चांगलं भेटतं कुठं काय नाही ते. आणि नक्की तुम्हाला याचा फायदा होईल जे स्पेशली साताऱ्यामध्ये नवीन आहेत त्यांना. आणि आज आम्ही साड्यांच्या दुकानामध्ये खूप सुंदर तीन साड्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते त्या आम्ही कितीला घेतल्या आणि कोणत्या शॉपमध्ये घेतल्या हे मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगते आणि साड्यासुद्धा दाखवते, खूप सुंदर आहेत. तेव्हा उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. तेव्हा आजचा शॉपिंगचा स्पेशली सातारा येथील खनाळीमधला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा कॉमेंट थ्रू. आणि आपल्या Blissful Life या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग स्वस्थ राहा, शारीरिक आरोग्याबरोबर मनाचीही काळजी घ्या. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. Good night. Thank you to all. Shri Swami Samarth.